ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो तया भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण हो निधी लोकी भजजो आदि पुरुषी अखंडित वरे ज्ञान देवो सुखिया झाला. एथ म्हणे श्री विश्वेश्वरावो येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला. येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला. येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. आरती लावा. आरती लावा.
दोन्ही आरत्या आहेत आपापल्या आपल्या जागेवर.
म्हणजे ज्ञानेश्वरीला ओवाळा. हा, कापूर कापूर लावा पाठीमागे. ते नैवेद्य काढून नैवेद्यापासून आपलं टाका. दोन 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 लावा, दोन लावा, पुन्हा संपल्यावर परत दोन लावा. एक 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 लावा. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा संत मन वेदिला माझा आरती ज्ञान राजा रूपदे ज्ञान गीत कोणी अवतार पांडुरंग सेवी साधू संत म्हणून दिला माझा आरती ज्ञान राजा. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी पायी प्रकट केले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य सेवी साधू संत म्हणून दिला माझा आरती ज्ञान राजा. घालीन लोटांगण वंदेन चरण डोळ्यानी पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई. हेची व्हावी माझी आस पंढरीचा वारकरी संत संग सर्व काळ
वारी चुकोने बिहारी. अखंड प्रेमाचा कल्लोळ
पंढरीचा वारकरी.
वारी चुकोने बिहारी.
चंद्रभागे स्नान
मागे
पंढरीचा वारकरी.
वारी चुकोने बिहारी.
आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा
माझिया सकळ हरिच्या दासा
कल्पनेची बाधा नहोसा
माझिया विष्णुदासा भाविकासी
नामा म्हणे तया असावे कल्याण.
देवा मुखे निदान पांडुरंग.
विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई. मागणे ते एक तुझ प्रती आहे
देशील तरी पाहे पांडुरंगा.
या संतासी निर्वी हेची मज देई. तुका म्हणे आता उदार तू होई. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव. सगळ्या वाचकांनी खाली बसून त्यामध्ये फक्त 1 रुपया दक्षिणा ठेवून ग्रंथ व्यवस्थित बांधून घ्या.
गाठ मारू नका, ग्रंथाला गाठ नका मारू.
गाठ न मारता वस्त्र गुंडाळा. येत नसेल तर शेजारच्याला विचारा.